Audio Jungle. Audio Jungle.
आम्हाला कंपन्या काढा.
हम्म.
किती मजूर जगते त्या कंपनीच्या भरोश्यावर, किती मुलं त्या कंपनीवर लागते. हा, आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला फक्त कंपन्या पाहिजे. लेकराले शिक्षण, लेकराले सर्व्हिस, बाकी काही पाहिजे ना आम्हाला नाही.
आताची पिढी नाही करत काम लेकरं. पण आता आमचे लेकर करत नाही ना शेतीतलं काम.
शिकलेले पोरं गली नाही हिंडून राहिले बिचारे. हा, एवढाले केले तर आत्महत्या केलं तर आम्हाला काय व्हा? हा, काय कमाई, काही अर्थ नाही आमचा.
काय कमाई केली मग काही? तुम्ही या ना बोलायला
हम्म.
मग कंपन्या
का असता?
तुम्हाला लाडकी बहिणीचा लाभ तुम्ही घेत नाही का?
नाही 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 पाहिजे नाही.
हम्म.
लाभ जी कोणाला आले?
कोणाले आले, कोणाले आले नाही. हा बरं, लाडकी बहीण म्हणते तो, मग ह्या लाडक्या बहीण होऊन आम्ही काय सावतर मायच्या होय का?
तू तू हम्म. तुले लाभ
मग मानतो तुझ्यापाशी 7-12 असल्या सगळ्याला त्यांना 1500 रुपये द्यायला पाहिजे होते.
हम्म, हम्म.
काहून भाव त्यांना तुझा भाव केला? हा, काहीच नाही.
तुला भेटला नाही का लाभ?
आम्हाला तर
65 आहे, 60च्या नाही पाहिजे. अरे बहिणी म्हणजे त्या बहिणी सबन एकच झाल्या ना.
मग निराधार भेटत नाही का?
नाही नाही, काहीच नाही,
नाही, निराधार नाही.
निराधारही नाही भेटत.
नाही काहीच नाही, काहीच नाही आम्हाला.
मजुरी करा आणि पोट भरा.
मजुरी करा आणि पोट भरा आणि चक्कर आला तर पडा ना मरा, बस.
कंटोर वाटप करते तर याचा फोन द्या, त्याचा फोन द्या.
कंट्रोल देते वाटत आज काय म्हणते, घोड्याचा दाना देते. काय ते कंट्रोल देणं होय का? 5 किलो 5 किलो महिनाभर पुरते का? माझं तो तू खाय बरं म्हणा, 5 किलो अनाज.
गाडी बोला
हा सांगा तुम्ही
बरोबर आहे. 5 किलोत काय होत?
काय होते? अरे तेल चटणी नाही पाहिजे, तेल नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे का? नुसते गहूच बघते का 5 किलो तांदूळ बघते का? हा
लेकराचं शिक्षण आहे, घर आहे, काय नाही
मग तो तरी खाते का नुसतं गवा गवा कणकीचे पेंड?
पहिले लालू दाखवली 100 रुपये बकन भराई केली 1200 रुपये.
मग आणि आम्ही कसे लोक? मोदी येते चला, मोदी येते म्हणजे तो मोदी पाहिलाच नाही कवा.
कवा
एसट्या पाठवल्या, मार मजूर बसल्या, मार बसल्या. अहो एसट्या दिल्या तर त्याच्या घरून दिल्या काय? आपल्या एसट्या होय,
मजुरालेच भाव
त्यानं घरून दिल्या काय? पैसा भरले त्यांना, आपलेच दिले ना, आपल्यालाच एसट्या पाठवल्या. आ केवढी पदवी दिली त्याला आपण, मूर्ख कोण भरला? आपण लोक. आतापर्यंत हे सरकार गेलता कुठं? आता 1500 रुपये देऊन राहिला.
हम्म.
आता 10 वर्षाच्या आधी काय काय नाही दिलं, काऊन नाही दिलं बा त्यानं? म्हणजे आता त्याचे दिवस आले म्हणून. हा म्हणून म्हणतो आम्हाला सरकार बदलायचं आहे.
कोणाची सरकार आणायची आहे
काँग्रेस काही काही परवडत नाही.
का तुम्हाला?
माय आमचं म्हणणं 1500 रुपये देऊ नको, आमच्या कापसाले सोयाबीनले भाव दे.
हम्म.
भांडण कोणाचं? कास्तकाराचं आणि मजुराचं.
हम्म. किती रुपये भेटू राहिला मजुरी तुला आता?
काय 200 रुपये
पडू राहिला का? चालते का घर?
कुठं चालते?
हम्म.
काय भागते रे भागाले?
हा, किराणा सारी आग लावून लागली.
हम्म.
हा, 200 रुपयात काय ते? उद्या लेकरू बिमार पडते तर मग खा का त्या लेकरांना?
हम्म.
हा, आणि त्यानं 1500 रुपये देऊन, 1500 रुपये म्हणजे दोन वाटीनं जाते. काय भागते 15? त्याच्यावर कंपन्या काढा, गरीबाचे लेकरं शिकून राहिले. हा, सडकीनं सारे गलीनं हिंडून राहिले. त्याला आज नाही उद्या आत्महत्या करायला लागेल. काहून काय त्याला जंगलचं काम आलंच नाही तर तो करणार काय? हा, मग आम्हाला सरकार बदलाचा म्हणजे बदलाचा.
कोणती सरकार आणायची आता तुला?
काँग्रेस पंजा.
आता बीजेपी आली तर 1500चे 2100 करणार आहे म्हणते.
हा.
लाडकी बहीणचे.
आम्हाला पाहिजे नाही, फुकट पाहिजे नाही. आले तर वापस त्याचे त्यांना घेऊन देऊन देऊन द्यायचे, पण आम्हाला पाहिजे नाही.
तुला
आम्हाला भाव पाहिजे, बाकी काही पाहिजे नाही. सारं महागाईनं पेटवलं त्यानं. हा? काय नाही केलं त्या तो साजरा गरीबाच्या माता पाहिजे. एससी मध्ये इमानानं हिंडते आमच्या माता, तो खुर्चीवर बसला, तोच आमच्या येले लावून राहिला. हे काय हो? हा,
हम्म.
मग आम्हाला सरकार नाही तो पाहिजे.
Audio Jungle. Audio Jungle.